कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्याच्या काळात फळबागेतील ओलावा टिकून ठेवण्याची गरज आहे, तरच उत्पादनातील सातत्य टिकून ठेवता येईल. वाढत्या उन्हात बाष्पीभवनामुळे जमिनीतील 70% पाणी अडून जातं. जमिनीतील बाष्पीभवनाचा वेग कमी करण्यासाठी फळझाडांच्या बुंद्याभोवती आळामध्ये सेंद्रिय आणि पॉलिथिन शीटचा वापर करून आच्छादन करावं. सेंद्रिय आच्छादनाचा थर 8 ते 10 सेंटीमीटर जाडीचा असावा. आच्छादनामुळे जमिनीत ओलावा टिकण्यास मदत होते, त्यामुळे पाण्याची बचत होते, तण उगवत नाहीत. काही दिवसांनी हे सेंद्रिय पदार्थ जमिनीत मिसळतात. आच्छादनासाठी शेतीतील काडी कचरा, वाळलेले गवत, निकृष्ट प्रतीचा चारा, पालापाचोळा यांचा वापर करावा. अलीकडे LDPE plastic कागदाचा वापरही आच्छादन म्हणून होतोय, त्याच्यामुळे 15 ते 20% पाण्यात बचत होते. शिवाय पाण्याची पाळी 4 ते 5 दिवस उशिराने देता येते. फळबागेत पाण्याची स्पर्धा करणारे तण, गवत काढून टाकावे. याशिवाय पानांवर पाण्याचा अधूनमधून फवारा मारल्यास पानांमधून पाण्याचे उत्सर्जन कमी होते. पानांतील बाष्पोर्जन रोखण्यासाठी पांढऱ्या खडूची भुकटी 8% या प्रमाणात पानांवर व खोडावर फवारावी. याशिवाय 8% केओलिनची फवारणी केल्यास चुनासारखा पांढरा थर पानावर तयार होतो. पोटॅशियम नायट्रेट 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून झाडावर फवारणी करावी. त्यामुळे झाडाची तग धरून राहण्याची आणि पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढते. उताराच्या जमिनीत फळबाग असेल तर उताराच्या आडव्या उजव्या बाजूने अर्धवर्तुळाकार जाड बांध घालावेत. त्यामुळे अवकाळी पावसाचं पाणी अडवून जिरवलं जातं, त्याचा उपयोग झाडाला होतो. जास्त उत्पादनाची अपेक्षा न करता झाडे जगवण्याकडे लक्ष द्यावं. सातत्याने व्ही ब्लेडच्या साहाय्याने आंतरमशागत करून ओलावा टिकवण्याचा प्रयत्न करावा. खोड गवताने अगर बारदाण्याने झाकून घ्यावे. प्रत्येक झाडाच्या मुळाभोवती जमिनीत 100 ते 500 ग्रॅम पॉलिमरचा वापर करावा. त्यामुळे पाणी शोषून घेऊन जास्त काळ ओलावा टिकतो. दुष्काळी भागातील फळबागांमध्ये साधारणतः फेब्रुवारी ते मार्च महिन्यात झाडांवरील पानगळ होत असते. त्यानंतर फळझाडाच्या बुंद्यावर साधारणपणे 2 ते 2.5 फुटापर्यंत आलेली सर्व फूट काढून टाकावी. झाडावरील दाट व कमकुवत फांद्या कमी कराव्यात. जमिनीला टेकणाऱ्या फांद्या छाटाव्यात. झाडाची हलकी छाटणी करावी. झाडावरील व झाडाखाली पडलेली किडकी, सडकी फळे, फुले वेचून नष्ट करावीत. सीताफळ, आंबा या फळझाडांची खोडे उन्हाळ्यात तडकतात, त्यामुळे झाडे वाळू शकतात. वाढत्या उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी या फळझाडांच्या खोडावर 3 ते 4 फुटांपर्यंत 10% तीव्रतेची बोर्डो पेस्ट लावावी. झाडाभोवती हलकीशी चाळणी करावी. तण काढून त्याचे आच्छादन करावे. यामुळे जमीन भुसभुशीत होण्यास मदत होते. भेगा बुजवल्या जातात. पाण्याचे बाष्पीभवन रोखले जाते. यामुळे 10 ते 15 मिलीमीटर ओलाव्याची बचत होते. फळझाडांना उन्हाळ्यात संध्याकाळी पाणी द्यावे, त्यामुळे फळझाडांना जास्त प्रमाणात पाणी मिळते. अशा प्रकारचे जर उपाय केले तर कमी पाण्यातही फळबाग तग धरून राहू शकेल.